रेफ्रिजरेटर किमान किंवा कमाल तापमानावरती सेट करू नये. रेफ्रिजरेटरचे तापमान खूप कमी ठेवल्याने तुमचे अन्न गोठू शकते, ज्यामुळे काही पदार्थांचा पोत आणि चव खराब होऊ शकते. दुसरीकडे तापमान खूप जास्त ठेवल्याने हानिकारक जीवाणूंची वाढ होऊ शकते आणि तुमचे अन्न खराब होऊ शकते. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स. तापमान व्यवस्थित राहण्यासाठी रेफ्रिजरेटरचे तापमान चार सेल्सिअसच्या आसपास ठेवा. गरम पदार्थ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्याने तापमान वाढते आणि ऊर्जा वाया जाते, म्हणूनच थंड करूनच ठेवा. थंड हवा फिरण्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये थोडी जागा सोडा. भाज्या आणि फळे धुवून पाकळी काढून हवाबंद डब्यामध्ये ठेवा. त्यानंतरची आपली दुसरी टीप आहे, हवाबंद डब्याचा वापर करा किंवा प्लॅस्टिकच्या झाकणाने उरलेले पदार्थ झाका. नेक्स्ट टीप आहे, कच्चे मांस आणि मासे रेफ्रिजरेटरमध्ये खालच्या शेल्फवर ठेवा. नेक्स्ट स्मार्ट किचन टिप आहे, अंडी ताजी ठेवण्यासाठी मूळच्या कर्टनातच ठेवा. नेक्स्ट टिप आहे, थंड हवा बाहेर पडल्यास मदत होऊ नये म्हणून दरवाजा जास्त वेळ उघडू नका. त्यानंतरची आपली टीप आहे, दुर्गंधी टाळण्यासाठी आणि बॅक्टेरिया वाढल्यास रोखण्यासाठी रेफ्रिजरेटर नियमितपणे स्वच्छ करा. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स यामधली आपली टीप आहे, खाद्यपदार्थ वेगवेगळे ठेवण्यासाठी आणि रेफ्रिजरेटरमध्ये जास्तीत जास्त साठवण करण्यासाठी ट्रेचा सुयोग्य वापर करा. त्यानंतरची आपली टीप आहे, तुम्हाला हवे असलेले पदार्थ सहज सापडतील म्हणून वापरात येणाऱ्या पदार्थ दिसण्यात येतील अशा ठिकाणी ठेवा. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास टिप्स यामधली आपली टीप आहे, बटाटे, लसूण, कांदे यासारख्या काही भाज्या आणि आंबा, पपईसारखे फळे बाहेरच्या खोलीच्या तापमानात उत्तम ठेवली जातात, म्हणून यासारख्या फळभाज्या फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवलेले उत्तम राहतील. त्यानंतरची आपली टीप आहे दुसरी, प्लॅस्टिकच्या बाटल्यामध्ये पाणी थंड करण्याऐवजी थंड करण्यासाठी जग वापरा, जेणेकरून प्लॅस्टिकच्या बॉटलांचा उपयोग कमी होईल आणि ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले स्मार्ट टिप्स यामधली आपली टीप आहे, रेफ्रिजरेटरमध्ये जास्त धूळ आणि आर्द्रता टाळण्यासाठी प्लॅस्टिकच्या आवरांचा वापर करा. भाज्या आणि फळे धुवून पूर्णपणे सुकून नंतरच ठेवा. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स यामधली आपली शेवटची टीप आहे, कोणतीही गळती किंवा ध्वनी येत आहे का, या थंडगार व्यवस्थित आहेत का याची नियमित तपासणी करा. एखादी समस्या आढळल्यास मेकॅनिकलला कळवा. असेच काही सोपे टिप्स वापरून तुम्ही तुमचा रेफ्रिजरेटर व्यवस्थित ठेवू शकता. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि असेच काही नवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट.